प्रश्न विचारलाय की शेतकऱ्यांसाठी पैसे नाही, पण पैशाची बंडल मोठ्या प्रमाणात दिसतात.
आपल्याने साऱ्यांनी पाहिलेलं आहे की मुळामध्ये जे काय बंड झालं म्हणतात किंवा मुळामध्ये जे काय बाळासाहेबांचे विचार घेऊन आम्ही जातो म्हणाले, ते बाळासाहेबांचे विचार घेऊन गेले नाही तर पैशाची बंडलं घेऊन गेलेले. आणि अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे <clears throat> 50 खोके एकदम ओके ही तर घोषणा महाराष्ट्रामध्ये लहान लहान मुलं खेळताना देखील बोलत होती. आणि त्यामुळे ह्यात नवीन काय आहे असं मला वाटत नाही, कारण प्रचंड महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार असेल, पैशाची देवाणघेवाण असेल, डील असेल, हे मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये कधी नव्हे या मोठ्या प्रमाणावरती पाहिलं जाते. अनेक व्हिडिओ शेअर झाले, अनेक ठिकाणी दाखवलं गेलं, पण त्याच्यावरती कारवाई काही होत नाही. आणि अंबादास दानवेंना खरं म्हणजे धन्यवाद द्यायला पाहिजे. सातत्याने हे जे भ्रष्टाचाराचे मुद्दे असतील, सातत्याने गैरप्रकाराचे मुद्दे असतील, हे सातत्यानं दाखवतात, पण सरकार ढिम आहे. सरकार कुठल्याही प्रकारची कारवाई करत नाही, कुठल्याही प्रकारची चौकशी समिती नेमत नाही किंवा कुठेही दखल घेत नाही, कारण हे सरकार अशा आमदारांच्या टेकूवरती उभं आहे याची सरकारला कल्पना आहे, म्हणून कारवाई होत नाही. अंबादास दानवेंना धन्यवाद देताना महाराष्ट्राच्या या भ्रष्टाचाराचा मी निषेध करतोय.
सर, मनसे संदीप देशपांडे त्यांनी PWDचा जो एक अधिकारी आहे त्याचा लाच घेण्याचा व्हिडिओ त्यांनी एक व्हायरल केला, ट्विट केलेला आहे. एक PWDचा अधिकारी आहे, तो लाच घेतोय.
मला एक सांगा की लोकप्रतिनिधी जर भ्रष्टाचार करायला लागले, लोकप्रतिनिधी जर खुलेआम व्यवहार करायला लागले, तर प्रशासनावरती, अधिकाऱ्यांवरती पकड राहणार आहे का, अंकुश राहणार आहे का? त्यामुळे ही भ्रष्टाचाराची वाहणारी गंगा महाराष्ट्रातल्या जनतेने थांबवायला पाहिजे, तरच मला वाटतं महाराष्ट्राचं हित पुढे आहे. नाही तर महाराष्ट्रामध्ये आज बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये पहिला म्हटलं जायचं त्याहीपेक्षा वाईट परिस्थिती आहे.
Okay sir, thank you.